नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये पुन्हा एकदा दुःखांचा डोंगर कोसळताना पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, इकडे आता मात्र पूर्णाजी आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि पूर्णाजी नसल्यामुळे खूप लोकांना खूप वाईट वाटत आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा जे आहे ते मालिकेमध्ये आता एक आणखी कलाकार दिसणार नाहीये. खऱ्या आयुष्यात गेला नसून मित्रांनो मालिकेमधनं त्यांची एक्झिट होत आहे. तो व्यक्ती म्हणजे ज्येष्ठ कलाकार मधुभाऊ. मित्रांनो, मधुभाऊ आता मात्र मालिकेमध्ये दिसणार नाहीयेत, कारण मधुभाऊ आता रिअल आयुष्यामध्ये थोडेसे आजारी आहेत. मित्रांनो, मधुभाऊ जे आहेत आता मालिकेमधनं कायमची एक्झिट घेत आहेत आणि कोमामधनं त्यांना डायरेक्ट आता जे आहे ते एक्झिट मिळालेले आहे. मित्रांनो, एक्झिट अशी मिळालेली आहे की आता मात्र ज्या ठिकाणी सायलीचं सत्य घेऊन ते आता मरण पावतात. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागांमध्ये लवकरच तुम्हाला हा सीन पाहायला मिळणार आहे, कारण याचे प्रोमो सध्या लीक झालेले आहेत आणि सगळीकडे ही बातमी पसरली आहे. तर मित्रांनो, कशी होती बातमी, तुम्हाला आवडली का हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ अपडेटसह. धन्यवाद मित्रांनो.